नमस्कार मंडळी, माझ्या पेजवर तुमचं स्वागत आहे. तर आपला लाडका बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेला आहे, तर त्याच्यासाठीच एक गोडाचा पदार्थ म्हणून आज मी तुम्हाला ड्रायफ्रूटचे ladoo दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात प्रथम सुखं खोबरं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान लालसर भाजून झाल्यानंतर तुपामध्ये डिंक तळून घेऊयात. डिंकामुळे लाडूला छान खमंगपणा येतो. त्यानंतर जे काही आपण ड्रायफ्रूट्स घेतले ते थोडेसे क्रश करून तुपामध्ये छान परतून घेऊयात. तुपामध्ये छान ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर आपण आता थोडीशी खसखस भाजून घ्यायची आहे. मध्येच जर कंटाळा आला तर असं कट्ट्यावर बसून काम केलं तरी चालेल. <laughs> आणि सगळ्यात शेवटी थोड्याशा तुपामध्ये जे काय आपण सीडलेस खजूर घेतले ते छान परतून घ्यायचे आहे. आणि भाजून घेतलेलं खोबरं, तळलेला डिंक आणि खजूर मिक्सरमध्ये काढून त्यामध्ये आपण जे क्रश केलेले ड्रायफ्रूट्स होते ते मिक्स करून छान ladoo वळून घ्यायचे आहेत. तर मंडळी, आपल्या लाडक्या बाप्पाला आणखी गोलूमोलू बनवण्यासाठी हा ड्रायफ्रूटचा ladoo तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.